दहा मार्च शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या सकाळच्या बातम्या. सांगली, देशातून डाळिंबासह दाण्यांची निर्यात रोडावली. रोग व किड्यांच्या प्रादुर्भावाचा परिणाम, अडोतीस हजार टन निर्यात. पुणे, तात्काळ ठेवलेल्या उपसंचालकांना बढती. नऊ महिन्यानंतर सोळा जणांच्या पदोन्नती प्रस्तावावर स्वाक्षरी. कोल्हापूर, सहजीव प्रकल्पांच्या विजेसाठी प्रति युनिटला दीड रुपया अनुदान. राज्य शासनाकडून साखर कारखान्यांना दिलासा. पुणे, कापूस दरात सुधारणा कायम. अमरावती, हिरव्या मिरचीचे दर पोहोचले पाच हजारांवर. अमरावती, बैलांच्या खरेदी विक्रीतून आर्थिक सक्षमता. धामणगाव रेल्वे येथील सामान्य शेतकऱ्याने मेहनतीने बदलली परिस्थिती. नवी दिल्ली, कच्च्या तागाच्या एम एस पीत वाढ. मंत्रिमंडळ बैठकीत पाच हजार तीनशे पस्तीस रुपये दराला मंजुरी. शेतकऱ्यांना मिळणार सुरळीत वीज. एक हजार एकशे साठ कोटींच्या खर्चास मंजुरी. मुंबई, निरंतर वीज योजनेस मान्यता. पुणे, आयात निर्यात व्यापाऱ्यांवर ॲडव्हान्स सर्टिफिकेट कोर्स. पुणे, ऊन व उकाडा वाढला. पाचवी व आठवीत पास होण्याचे विद्यार्थ्यांवर बंधन. आता सरसकट पास करणे बंद. शिक्षण विभागाचे पाऊल. पुणे, महावितरणच्या चाकण उपविभागाचे विभाजन. पुणे, नोकरी मागणारे हात नोकरी देणारे झाले पाहिजेत. सासवड, पुरंदरमधील एकशे सहा गावातील शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. नागपूर, गुणवत्तेच्या आधारावर उद्यमशीलता विकसित करा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे आवाहन. मुंबई, कृषी उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचविण्यासाठी महाॲग्रो ॲप. कृषी विभाग पोस्टात करार. कृषी मंत्र्यांच्या हस्ते अनावरण.
नगर राहुरी कृषी विद्यापीठातर्फे हवामान आधारित पशु सल्ला. हिंगोली वसमतच्या हळद संशोधन केंद्रासाठी चौदा कोटी मंजुरी. हिंगोली हिंगोलीत गुण गुंतवणूक परिषदेत बावीस उद्योगांशी सामंजस्य करार. फणसाचे मूल्यवर्धित पदार्थ. नाशिक भारत जोडो यात्रा गुरुवारी नाशिक जिल्ह्यात दाखल.